रस्ता नसल्याने कुटुंबियांना पार्थिव शरीर संस्कारासाठी नेता येईना. रस्त्या वाचून अडला अंतिम संस्कार, कसा न्यावा पार्थिव शरीर, कुटुंबाला प्रश्न पडला. जालन्यातील लालबाग परिसरातील घटना. रस्ता नसल्यामुळे Jalna शहरातील नागरिक हैराण आहेत, मात्र मृत्यूनंतर देखील नागरिकांच्या रस्त्याचा प्रश्न मिटेना. जालन्यातील लालबाग परिसरातील नामदेव चिमाजी घाटोळे या वयोवृद्धाचा मृत्यू झाला, मात्र आता मृतदेह अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा असा प्रश्न परिवाराला पडल्याने अनेक तास घरात पार्थिव शरीर तसाच पडून राहिल्याने नागरिक संतप्त झाले असून यावेळी नागरिकांनी स्थानिक माजी नगरसेवक यांनी खोटे आश्वासन देऊन फक्त मतं घेतली होती, निवडून आल्यानंतर एकदाही वार्डामध्ये झाकून पाहिले नाही, त्यांच्यावर नागरिक संतप्त झाले असून गेल्या 2 महिन्यापूर्वी आमदार अर्जुन खोतकर यांनी देखील या रोडचे भूमिपूजन केले, मात्र अद्यापपर्यंत रोडचे काम झाले नसल्याचे नागरिकांनी म्हटले आहे. नागरिकांना तर सोडाच, मात्र अंतिम संस्कार करण्यासाठी पार्थिव शरीर कसे न्यावे हा देखील प्रश्न येथील परिवाराला पडला असून येथून बाहेर पडण्यासाठी एका छोट्याशा गल्लीतून तारेवरची कसरत करत पार करावे लागते. अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये पडलेला मृतदेह अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा हा गंभीर प्रश्न या पीडित कुटुंबावर पडलाय. माजी नगरसेवक हे फक्त मतदान मागण्यापुरतेच येतात आणि आश्वासन देऊन निघून जातात असा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांनी केला असून इथे येण्या जाण्यासाठी तात्काळ रस्ता करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन करू असा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी दिला.
रस्ता नाही, आमचं सासरा मेला नाही, आमचं सासरा मेला तर आम्हाला मयत न्यायला रस्ता नाही राहिला. आम्हाला रस्ता पाहिजेत. आज आमच्या सासऱ्याचं झालं, उद्या कोणाचं झालं तर आम्ही कुठून घेऊन जायला? आता आमच्या घरात मयत पडेल, आमचा सासरा मेलेला आहे, आम्हाला जायला रस्ता नाही, आम्ही कुठून न्यावं आता?
चार खांदेकरी एक पानाडी असं म्हणून बोल.
मग आपली आई मेलेली, मग आपल्या आईला बी रस्ता नव्हता जायला. खोतकर साहेब आले तर पिकस मारून गेले. आमच्या आईची मौत आम्ही दुसरीकडे केली, रस्ता द्यायला आमचा नुसता रस्ताच पाहिजे, आम्हाला काही नाही पाहिजे.
नुसतं म्हणते आम्हाला रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता देत नाही आम्हाला. लय दिवसाचा रस्ता मागतो आम्ही,
रस्ता देत नाही कोणी, देत नाही, आमची कोणी अपेक्षा करीत नाही. आमची बी आई मेलेलीच होती.
लय लय दिवसाचा मागतो रस्ता, आम्हाला रस्ता भेटत नाही, आम्हाला रस्ता पाहिजे.
माझ्या.
जय हिंद सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक 25/2/2025 या रोजी आज सोमवारी या रोजी आज माझे आजोबा नामदेव चिमाजी घाटुळे यांचं आज निधन दुःख झालेलं आहे. यासाठी आम्ही सगळा परिवार इथं आम्ही त्यांच्या मौतीसाठी आलेलो आहे. पण इथं सगळे जे नागरिक आहे, या गल्लीवाले सगळे जमा झाले, गोळा झालेले आहेत आणि प्रश्न पडलेला आहे की जर मौत आपल्याला करायची तर त्यांना चार खांदेकरी लागतात, तर चार खांदेकरीला त्यांना ती मौत उचलायला इथून जायला जागा नाही आणि ती मौत करायला जागा नाही. तर हा प्रश्न आता हा गंभीर प्रश्न स्वरूपाचा आहे. तर हा सगळे समाज इथं जे गल्लीवाले समाज लोक आहेत ते हक्की झाली, फिक्की झाली आहे की आपण ही मौत न्यावा कुठून, जागाच नाही त्या मौतीला. तर त्यांनी सांगितलं की इथं आमचे जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर हे येऊन ते रोडचं उद्घाटन करून गेले, तो खोदकामचा टिकास मारून गेले आहे. पण तरी पण आता इथं रोडची सुविधा नाही, अजून रोड झालेला नाही. गाडी तर कसं काय, पण एका माणसाला जायला सुद्धा जागा नाही, ती मौत कशी उचलते ती. तर आमची अशी विनंती आहे की तात्काळची तात्काळ तिथून तर त्या नाल्यापर्यंत, हनुमान घाटपर्यंत सिमेंट रोड करून देणे तात्काळ तात्काळ करावा. कारण की आता दुःख कोणाला विचारून येत नाही, सगळ्याचे कोणाला दुःख आहे सुख आहे, म्हातारे कोतारे आहेत, कोणी वाढते ते ये मौती यांना कुठून न्यावा. अन्यथा आम्ही इथं जिल्हा अधिकारी व नगर परिषदेवर आम्ही कडकपणाने उपोषण करू व मोर्चा करू अशी मी एक मागणी करतो. आणि ह्या समाजाला तुम्ही दोन शब्द विचारून त्यांचे हाल काय, त्यांचं प्रश्न काय ते तुम्ही विचारा. जय हिंद.